कधी विचार केलाय, आपण नुसते तळवे घासून गालाला लावतो तेव्हा ती ऊब येते कुठून? किंवा तो हलवाई नाही का, सतत गरम बासुंदी ढवळतो, त्याच्या त्या झाऱ्याच्या टोकाला फडके का बांधलेले असते?
हो हो. हा.
या रोजच्या साध्या गोष्टींमागे ना एकच सूत्र आहे, उष्णता. आज आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही उष्णता नक्की काय आहे आणि ती म्हणजे कशी प्रवास करते याची जरा खोलात जाऊन चर्चा करूया.
अगदी बरोबर. उष्णता म्हणजे काय, तर एक प्रकारची ऊर्जाच आहे ती. आणि तिचा स्वभावच आहे की ती नेहमी जास्त तापलेल्या वस्तूंकडून कमी तापलेल्या वस्तूंकडे जाते, म्हणजे गरमकडून थंडाकडे.
अच्छा.
या प्रवासालाच आपण उष्णतेचं संक्रमण म्हणतो. आपल्या स्रोतांमध्ये याचे काही छान प्रकार दिले आहेत, उदाहरणांसकट.
हो, म्हणजे उष्णता एका जागी बसून नाही राहत.
बरं, मग हा प्रवास कसा होतो? पहिला मार्ग कोणता असतो? खास करून घट्ट वस्तूंमध्ये, म्हणजे स्थायूंमध्ये.
स्थायूंमध्ये उष्णता मुख्यत्वे वहनाने जाते, कंडक्शन म्हणतात त्याला.
वहन. हो, म्हणजे कसं, समजा एक धातूची पट्टी घेतली आणि तिच्या एका टोकाला गरम केलं आणि त्यावर मेणाने टाचण्या चिकटवल्या असतील तर?
तर त्या पडणार क्रमाने.
अगदी. उष्णता जशी पुढे सरकेल तशा त्या टाचण्या पडत जातात. यात काय होतं की गरम भागातले कण कंप पावतात आणि ती कंपने शेजारच्या कणांना देतात.
अच्छा, म्हणजे कण स्वतः जागा नाही सोडत?
नाही नाही, ते फक्त ऊर्जा पुढे ढकलतात, व्हायब्रेशन पुढे पास करतात.
ओके, आणि म्हणूनच धातूची भांडी पटकन गरम होतात, कारण ते उष्णतेचे चांगले सुवाहक आहेत.
बरोबर. आणि लाकूड किंवा प्लास्टिक तितकं लवकर गरम होत नाही, कारण ते दुर्वाहक आहेत.
हां, तांब्याच्या पट्टीवरच्या टाचण्या लवकर पडतात. हे उदाहरण हेच सांगतं की तांबे उत्तम सुवाहक आहे.
अगदी. मग द्रवात आणि वायूत कसं? पाणी उकळताना खालून वर येतं, ते का?
हो, तो एक वेगळा प्रकार असणार.
तिथे तो दुसरा प्रकार, अभिसरण, कन्व्हेक्शन. तो पोटॅशियम परमँगनेटचा प्रयोग आहे ना माहितीमध्ये?
हो, आठवते, रंगीत प्रवाह दिसतात.
तेच.
पाणी खालून गरम झालं की ते हलकं होतं, त्याची घनता कमी होते आणि ते वर जातं.
आणि वरचं थंड पाणी खाली येतं त्याची जागा घ्यायला.
बरोबर. हे असं चक्र सुरू राहतं. प्रवाहांच्या रूपात उष्णता पसरते. हे द्रव आणि वायू दोन्हीमध्ये होतं.
म्हणूनच घरात हीटर खाली ठेवतात.
हो, म्हणजे गरम हवा वर जाऊन पसरेल.
आहा, आणि एसी वर लावतात, कारण थंड हवा जड असल्याने खाली येते.
<laughs> अरे वा, हे लॉजिक आहे तर यामागे. म्हणजे वहन आणि अभिसरण या दोन्हीसाठी माध्यम लागतं, स्थायू, द्रव किंवा वायू. पण मग सूर्याची उष्णता, ती आपल्यापर्यंत येते. मध्ये तर काहीच नाहीये, व्हॅक्यूम आहे.
अगदी कळीचा मुद्दा. इथे येतो तिसरा प्रकार, प्रारण, radiation.
प्रारण?
हो, यासाठी कुठल्याही माध्यमाची गरज नाही. उष्णता विद्युत चुंबकीय लहरींच्या रूपात प्रवास करते, जसा प्रकाश करतो तशी.
म्हणजे शेकोटीजवळ बसल्यावर जी ऊब लागते?
हो, किंवा दिव्याखाली उभं राहिल्यावर सुद्धा जी गरमी जाणवते ती प्रारणामुळेच. कोणतीही गरम वस्तू प्रारण बाहेर टाकते.
आणि म्हणूनच आपण उन्हाळ्यात शक्यतो पांढरे कपडे घालतो, कारण ते उष्णता जास्त परावर्तित करतात.
आणि हिवाळ्यात गडद रंगाचे.
अगदी बरोबर. विशेषतः काळे कपडे जास्त उष्णता शोषून घेतात. वस्तूचा रंग आणि तिचा पृष्ठभाग ठरवतात की ती किती उष्णता शोषेल किंवा परावर्तित करेल.
ओके, म्हणजे वहन, अभिसरण, प्रारण हे झाले उष्णता प्रवासाचे मार्ग. आता उष्णतेचा पदार्थांवर दुसरा काय परिणाम होतो? तो आकार वाढण्याचा वगैरे.
बरोबर. प्रसरण आणि आकुंचन. उष्णतेमुळे भौतिक सगळ्या वस्तू, स्थायू, द्रव, वायू प्रसरण पावतात, म्हणजे त्यांचं आकारमान वाढतं.
आणि थंड झाल्यावर आकुंचन पावतात, म्हणजे आकारमान कमी होतं.
अगदी. ते रेल्वे रुळांमधली फट याचसाठी असते.
हो हो.
तापवलेल्या धातूचा बोळा कडीतून जात नाही, पण थंड झाल्यावर जातो, हे स्थायूचं प्रसरण. तापमापीतला पारा वर चढतो, ते द्रवाचं प्रसरण.
आणि बाटलीवरचा फुगा गरम पाण्यात धरल्यावर फुगतो, ते वायूचं प्रसरण.
परफेक्ट. पुलांच्या बांधकामात पण अशीच जागा सोडलेली असते प्रसरणासाठी.
आणि या सगळ्या तत्वांचा वापर करून वहन, अभिसरण, प्रारण आणि प्रसरण आकुंचन या सगळ्याचा विचार करून थर्मोस फ्लास्क बनवतात, बरोबर?
अगदी बरोबर. थर्मोस किंवा ड्युआर फ्लॅस्कची रचना खूप विचारपूर्वक केलेली असते.
त्यात काय असतं नक्की?
त्यात दोन भिंती असतात आणि त्या दोन भिंतींच्या मध्ये शक्यतो निर्वात पोकळी असते, व्हॅक्यूम.
अच्छा, व्हॅक्यूम म्हणजे माध्यमच नाही.
हो, त्यामुळे काय होतं की वहन आणि अभिसरणाने उष्णता आतून बाहेर किंवा बाहेरून आत जाऊ शकत नाही.
थांबवलं जातं.
आणि शिवाय आतल्या आणि बाहेरच्या भिंतींचे पृष्ठभाग चकचकीत केलेले असतात.
आरशासारखे.
हो, जवळपास तसे. त्यामुळे प्रारणाने होणारी उष्णतेची देवाणघेवाण पण खूप कमी होते. म्हणजे उष्णता आतून बाहेर प्रारणाच्या रूपानेही सहजासहजी जात नाही.
म्हणजे तिन्ही प्रकारे उष्णतेचा प्रवास थांबवला जातो. कमाल आहे.
त्यामुळे आतला पदार्थ बराच काळ गरम असेल तर गरम, थंड असेल तर थंड राहतो.
क्या बात है! तर आज आपण उष्णता म्हणजे काय, तिचे वहन, अभिसरण, प्रारण हे प्रवासाचे तीन मार्ग आणि पदार्थांवर होणारे प्रसरण आकुंचन हे परिणाम समजून घेतले. सुवाहक, दुर्वाहक आणि थर्मोसचं कार्य पण पाहिलं.
हो, आणि हे सगळं ज्ञान आपल्याला आजूबाजूला घडणाऱ्या कितीतरी गोष्टींचं कारण समजून घ्यायला मदत करतं, नाही का? उष्णता कशी फिरते, वस्तू कशा बदलतात, हे सगळं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा विचार, आपल्या माहितीमध्ये होतं की नाही आठवत नाही, पण साध्या काचेच्या ग्लासमध्ये एकदम उकळतं पाणी ओतलं की तो तडकतो कधीकधी.
हो, बरोबर.
पण बोरोसिल काचेची जी भांडी असतात, म्हणजे पायरेक्स वगैरे, त्यात ओतलं तर चालतं, ती नाही तडकत पटकन. असं का होत असेल?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्याचा संबंध सुद्धा नक्कीच उष्णतेमुळे होणाऱ्या प्रसरणाशीच असणार. कदाचित दोन्ही प्रकारच्या काचा वेगवेगळ्या प्रमाणात प्रसरण पावत असतील किंवा त्यांची उष्णता सहन करण्याची क्षमता वेगळी असेल.
बरोबर. म्हणजे प्रसरणाचा वेग किंवा प्रमाण यात फरक असणार. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.